नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. ससून रुग्णालय भरती गट ड या पदासाठी आली होती आणि त्याचा पेपर अकरा तारखेला होणार आहे. तर त्याच दृष्टिकोनातून I am P प्रश्नांचा सराव आपण करणार आहोत, कारण की त्याच्या परीक्षेची माहिती आणि हॉल तिकीटची माहिती तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दिली होती आणि कमेंट करा असं सांगितलं होतं. तर काही विद्यार्थ्यांनी कमेंट केला की I am P प्रश्नांचा सराव घ्या, तरी ते आपण घेतोय. एक्झॅक्ट हेच प्रश्न परीक्षेत येतील का? तर नाही. एक्झॅक्ट कोणते प्रश्न येतील हे कोणीही सांगू शकत नाही. जोपर्यंत आपला पेपर होत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही की कोणते प्रश्न येतील. पण जे काही मोस्ट एक्सपेक्टेड प्रश्न मला वाटतात ते या व्हिडिओमध्ये मी घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण एक एक करून प्रश्न बघतोय आणि सर्वच्या सर्व प्रश्न हे सामान्य ज्ञानावर आधारित असतील, म्हणजे जी के शी रिलेटेड प्रश्न आहे. यामध्ये पहिला आपला प्रश्न आहे तो संविधानाचा मसुदा तयार करणारी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आली होती? आता पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंतर्गत मसुदा समिती तयार करण्यात आली होती आणि घटना समितीचे जर तुम्हाला अध्यक्ष विचारले तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता काही जणांना वाटेल की हे सोपे प्रश्न आहे, काही जणांना कठीण वाटू शकतात, पण आपला जो पेपर आहे तो दहावी दर्जाचा पेपर राहणार आहे, म्हणजे त्यामध्ये कठीण प्रश्नही केला जाऊ शकतात, पण पॉसिबिलिटी आहे की सोपेच प्रश्न राहतील आणि जे टॉपिक्स आहेत ते मात्र व्हेरायटीमध्ये विचारले जाऊ शकतात. जसे की सर्व टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न सामान्य ज्ञानमध्ये केला जाऊ शकतो, म्हणून आपण इथे फक्त सोपे सोपे प्रश्न बघतोय जे की तुम्हाला एकदाच वाचल्याने त्याचं उत्तर येऊन जाईल. कधी कधी काय होतं, सोपा प्रश्न असतो पण आपली त्याला रिव्हिजन नसते, त्यामुळे आपला मार्क हा जातो. कठीण प्रश्न जरी आता आपण या व्हिडिओमध्ये घेतले तरी देखील तुम्हाला ते पाठ होणार नाही, म्हणून आपण सोप्या जास्तीत जास्त प्रश्नांचा यामध्ये समावेश केला आणि लवकरात लवकर ते प्रश्न आपण बघतोय. त्यासोबतच इथे जे काही योग्य उत्तर आहे त्याच्यापुढे आपण टिक मार्क सुद्धा केलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा नसेल, तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक एक जे टेन सेकंद आहे ते पुढे घेऊ शकता व्हिडिओ आणि प्रत्येकाचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. तर पहा, दुसरा प्रश्न आपला आहे, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत हक्क आहेत? यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. परीक्षा कोणतीही असो, मूलभूत हक्कांवर प्रश्न येतो म्हणजे येतो. तर भारतीय राज्यघटनेत एकूण सहा मूलभूत हक्क आहेत. अगोदर किती होते? सात. एक घटना दुरुस्तीने काढून टाकण्यात आलेला आहे, जे की एकतीस मध्ये होता संपत्तीचा अधिकार, तो काढण्यात आलेला आहे कलम एकतीस मधला, तो संविधानाच्या इतर कलमामध्ये टाकला, म्हणजे ते मूलभूत हक्कामध्ये राहिलेला नाही. तर पूर्वी सात हक्क होते, आता मात्र किती हक्क आहेत? सहा. मूलभूत हक्क राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात आहे? बारा ते पस्तीस. भारतीय राज्यघटनेचे जे कलम बारा पासून ते पस्तीस पर्यंतच्या सर्व कलमांमध्ये मूलभूत हक्कांचा उल्लेख आपल्याला दिसतो. बारा पासून मूलभूत हक्क सुरू होतात तर पस्तीस पर्यंत कलमांमध्ये मूलभूत हक्कांचा समावेश आहे. यामधील जर तुम्ही इम्पॉर्टंट कलम पाहिलं तर एकवीस आहे, त्यानंतर चौदा आहे, पंधरा आहे, यावर प्रश्न येऊ शकतात. नंतर पहा, महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्था कोणत्या वर्षी लागू झालेली आहे? तर ती झाली एकोणावीसशे बासष्ट मध्ये. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि निवडणुकीला धरूनच असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्था कोणत्या वर्षी लागू झाली? एकोणावीसशे बासष्ट साली ती लागू झाली. नंतर पुढील प्रश्न आहे, ग्रामपंचायतीतील सरपंच कोणाद्वारे निवडले जातात? आता या प्रश्नामध्ये बदल होऊ शकतो, वेळोवेळी जे जेव्हा केव्हा निवडणूक असते त्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर सध्या तरी ग्रामपंचायत सदस्यामार्फत सरपंचाची निवड होत असते. पुढील प्रश्न, राज्यपाल कोणाच्या सल्ल्याने कार्य करतो? तर मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने कार्य करतो. राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने कार्य करतात? तर पंतप्रधानाच्या. राष्ट्रपती जर विचारलं तर पंतप्रधानाच्या सल्ल्याने कार्य करतात आणि जर तुम्हाला राज्यपाल विचारलं तर मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने कार्य करत असतो. नंतर पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाला? तर तो झालेला आहे रायगडावर. पुढील प्रश्न, माझे विद्यापीठ हे पुस्तक कोणी लिहिले? तर ते आहे नारायण सुर्वे यांचं. पुढील प्रश्न, सती प्रथा बंद करणारे समाज सुधारक कोण होते? तर ते होते राजा राममोहन रॉय. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य संग्राम कोणत्या शहरात सुरू झाले होते? तर मेरठ पासून याची सुरुवात झाली होती. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर ती आहे गोदावरी नदी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे एकूण किती महसूल विभाग आहेत? तर ते आहेत सहा. पुढील प्रश्न, तापी नदी कोणत्या दिशेने वाहते? तर ती वाहते पूर्वेकडून पश्चिमेकडे. पुढील प्रश्न, भौगोलिक दृष्टिकोनातून महाराष्ट्र कोणत्या प्रकारात मोडतो? तर तो पठारी प्रदेशामध्ये मोडला जातो. पुढील प्रश्न, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे मुंबईला. आरबीआयचे मुख्यालय जरी विचारलं ते देखील मुंबईलाच आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर दोन हजार पाच मध्ये सुरू झाली. भारताची चलन नीती कोण ठरवतो? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे भारताची चलन नीती ठरवत असतो. पुढील प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? तर ते मुंबई येथे आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस मध्ये कोणती योजना शेतकऱ्यांसाठी लागू केली होती? तर बऱ्याच योजना आलेल्या आहेत, नेमकं कोणत्या योजनेवर प्रश्न येईल ते आपल्याला सांगता येत नाही. पुढील प्रश्न, पीएम सूरज योजना कोणत्या समाज घटकासाठी आहे? तर अनुसूचित जातींसाठी पीएम सूरज योजना आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा सध्याचा राज्यपाल कोण आहे? तर सी पी राधाकृष्णन हे मागील राज्यपाल होते. आता नवीन राज्यपालांची सुद्धा नियुक्ती झालेली आहे. सी पी राधाकृष्णन हे मागील राज्यपाल जे आहेत ते आपले होते. सध्या जर तुम्ही पाहिलं तर सध्याचे राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. काय नाव आहे त्यांचं? आचार्य देवव्रत हे सध्याचे आणि बावीसवे राज्यपाल आहेत. कितवे? बावीसवे. यांच्या जागी ते त्यांची निवड झालेली आहे आता. तर सध्या कोण आहेत? आचार्य देवव्रत महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल आहेत. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, ज्ञानेश्वरी हे संत ज्ञानेश्वरांनी कोणत्या भाषेत लिहिली किंवा लिहिले? तर ते मराठीमध्ये त्यांनी लिहिलेले आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत शासन निर्णय व जी आर कोणत्या वेबसाईटवर प्रसिद्ध होत असतात? तर ती वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in. पुढील प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे बँगलोरला.
पुढील प्रश्न, जनगणना दोन हजार अकरा नुसार महाराष्ट्राची साक्षरता किती टक्के होती? तर ती होती ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो जनगणना टॉपिक आहे यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. कधी घंटा विचारले जाते, कधी साक्षरता विचारली जाते, कधी स्त्री पुरुष प्रमाण विचारलं जातं. तर इथे जर तुम्ही पाहिलं, एकदा या टॉपिकला जरी तुम्ही रिव्हिजन दिले तर नक्कीच परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. पुढील प्रश्न आहे, ईव्हीएम म्हणजे काय? तर ईव्हीएम म्हणजे electronic voting machine. Simple simple प्रश्न आपण या ठिकाणी बघितले जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत किंवा परीक्षेला येऊ शकतात. सध्या कोणते प्रश्न येतील हे कोणीही सांगू शकत नाही. तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावरच तुम्ही विश्वास ठेवा. जर काही तुमचं वाचायचं राहिलं असेल, तुम्ही नोट्स वगैरे काढले असतील तर त्याला तुम्ही रिवाईज करा आणि नक्की परीक्षेला तुम्ही सामोरे जाऊ शकता. शेवटी कसं आहे, रिझल्ट आपल्या हातात नाही, मात्र अभ्यास हा आपल्या हातात असतो. परीक्षेच्या ऐन वेळेवर अभ्यास केल्यापेक्षा परीक्षा जर थोडी दूर असली तेव्हापासूनच तुम्ही अभ्यास करायला हवा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जो काही सेशन आहे तो घेतलेला आहे. जीकेचे जे काही महत्त्वाचे प्रश्न मला वाटतात ते या ठिकाणी कव्हर केले. काही प्रश्न तुम्हाला येत असतील किंवा यापैकी तुम्हाला किती उत्तरं आली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी हॉल तिकीट डाउनलोड केलेलं नाही त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंटआउट काढून घ्या. तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही सोबत ठेवा, एखादा I D proof extra सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेवर अडचण जाणार नाही. परीक्षेसाठी सर्वांना आपल्याकडून शुभेच्छा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.